आज कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्च काढण्यात आला होता. हा रूट मार्च खडेगोलीपासून सुरू होऊन हनुमाननगर असेल, त्यानंतर काटेमानिवली असेल आणि आनंदवाडी असेल, हा संपूर्ण एरियामध्ये कोळसेवाडी पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर कल्याण डिव्हिजनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि राज्य राखीव पोलीस दलाचे एक प्लॅटून असा हा रूट मार्च पूर्णपणे काढण्यात आला होता. याच्यामध्ये 80 कर्मचारी आणि 20 अधिकारी या पूर्ण रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. आगामी जे सण आहे, उद्या दसराचा सण आहे, त्यानंतर आगामी ज्या येणाऱ्या उत्सवाच्या अनुषंगाने हा सदरचा रूट मार्च काढण्यात आला होता. आणि लोकांसाठीचं आव्हान हे राहील की आगामी सण उत्सव जे असेल ते अतिशय शांतमय मार्गाने साजरे करावेत, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. काही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट असतील त्या पोस्टची खात्री केल्याशिवाय कोणालाही फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारचं आवाहन करून आजचा हा रूट मार्च कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये काढण्यात आलेला होता.